नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ganesh Tayde Sahyadri agro services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे दुधाविषयी. दूध आपल्या जमिनीसाठी काय फायद्याचं आहे, त्याचबरोबर आपण जे पिकं घेत असतो तर त्यासाठी दूध हा दुधाचा किती वाटा असतो किंवा मग दुधापासून काय फायदे आहे त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, दुधामध्ये carbohydrates, calcium, protein, vitamins, phosphorus, magnesium, त्यानंतर vitamin B A, vitamin C, fat, energy, bacteria ह्या दुधामध्ये जे आहे का आढळून येत असत्या. त्याचबरोबर लॅक्टोफेरिन नावाची बॅक्टेरिया जी आहे ती दुधामध्ये जे आहे का आढळून येत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुधामध्ये या व्यतिरिक्त पण बरेचसे आणखीन काही जे आहे का बॅक्टेरिया अवेलेबल असतात. त्याचबरोबर दुधाचे जे काम आहे ते दूध फंगीसाईड म्हणून, बुरशीनाशक म्हणून, कीटकनाशक म्हणून, अँटीफंगल म्हणून, बायोपेस्टिसाईड म्हणून दुधाचा जे आहे का वापर केला जात असतो. आणि शेतकरी मित्रांनो, दुधापासून जे फायदे आहे त्याविषयी आज आपण चर्चा करू. त्यातील पहिला जो फायदा आहे तो की काळा डाग कुठल्या पिकावरती समजा, जसं टोमॅटो झालं, मिरची झाली, टरबूज झालं, खरबूज झालं, जे पण पिकं आहे समजा त्यांच्यावरती जो जो काळा डाग जो पडत असतो समजा, तर तो कंट्रोल करण्याचं जे आहे का काम दुधामध्ये जो लॅक्टोफेरिन नावाचा जो बॅक्टेरिया असतो तर तो कंट्रोल करण्याचं काम जे आहे का तो करत असतो. बरेचसे जे औषधी आहे समजा, केमिकल असो किंवा मग जे जैविक असतं समजा, जे की ब्लॅक स्पॉट कंट्रोल करण्यासाठी जे काम करत असतं समजा, त्यामध्ये जे का हा घटक जो आहे का वापरलेला असतो, त्याचा जो आहे का त्याच्यामध्ये वापर केलेला असतो आणि त्याचा जो फायदा होत असतो. त्यानंतर दुसरा जो फायदा आहे समजा ब्लोसम ड्रॉप, जे की म्हणजे कुठल्याही पिकामधील जे फुल जे असतं समजा, तर ते ड्रॉप जे होत असतं समजा, तर ते ड्रॉपिंगचं जे काम ड्रॉप जे होत असतं समजा, फुलगळ होत असते, तर त्याला जे फुलगळ होऊ नये त्यासाठी जे आहे का कॅल्शियमचं जे काम केलं जात असतं, कॅल्शियम असतो किंवा कॅल्शियमसोबत जे आपण बोरॉन घेत असतो समजा, तर त्यांनी जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का फुलगळ जे आहे तर ते कंट्रोल होण्यासाठी जे आहे का आपल्याला काम करत असतं. तर त्यामध्ये दुधाचा जो रोल आहे समजा, दुधामध्ये जे कॅल्शियम असतं समजा, तर ते कॅल्शियम जे आहे का फुलगळ होण्यासाठी जे आहे का आपल्याला देठापासून जे फुलगळ होत असतं समजा, तर ते फुलगळ होऊ नये त्यासाठी जे आहे का चांगल्या प्रकारे आपल्याला ते काम करत असतं. त्याचबरोबर जेव्हा तापमानामध्ये वाढ होत असते, टेम्परेचर जास्त झाल्यामुळे फुलामध्ये जे गळ होत असते तर ते कंट्रोल करण्यासाठी जे आहे का त्याचं पण जे काम आहे ते चांगल्या प्रकारे दुधापासून होऊ शकतं. त्याचं कारण हेच आहे की दुधाचा स्प्रे केल्यानंतर जे जमिनीमधील किंवा मग जे तापमान आहे समजा, ते तापमान कमी करण्यासाठी जे आहे का दुधाचा चांगल्या प्रकारे जे आहे का उपयोग होत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरा जो फायदा आहे तो अँटीफंगल. जसं की आपण समजा टोमॅटो असो किंवा टरबूज असो, या पिकांमध्ये जे पावडरी मिल्डू जी येत असते समजा, तर ती कंट्रोल करण्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये अँटीफंगलचं काम जे आहे का दूध चांगल्या प्रकारे जे आहे का करत असतं. त्याचं एक साधारणपणे 8 ते 10 दिवसाच्या अंतराने आपण त्याची फवारणी जरी केली तर आपण पावडरी मिल्ड्यू जी असते समजा ती आपण बऱ्यापैकी आपण त्याला कंट्रोल करू शकतो. त्यानंतर चौथा जो फायदा आहे शेतकरी मित्रांनो तो म्हणजे पिकामध्ये काळोखी येणे. तर त्यामध्ये काय होत असतं, दुधामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन्स, मॅग्नेशियम हे जे NPK वगैरे हे जे आहे का झाडांना अवेलेबल करून देण्यासाठी जे आहे का चांगल्या प्रकारे दूध करत असतं. तर पिकाला जे आहे का पिकाचं जे पान आहे समजा रफ होण्यासाठी आणि हिरवापणा वाढवण्यासाठी जे आहे का एकदम चांगल्या प्रकारे त्याचा आपल्याला मदत होत असते. त्यानंतर जी पाचवी जी ती आहे समजा पाचवी टिप्स, तर दूध हे जे आहे का कीटकनाशकचं पण काम करत असतं. पंजाब युनिव्हर्सिटी ऑफ इंडिया यांनी सांगितलेले आहे की दुधापासून जे आहे का आपण जसं की थ्रिप्स आहे समजा, त्यानंतर मावा आहे, तुडतुडे आहे, यांच्यावरती पण आपण दुधापासून जे आहे का कंट्रोल मिळवू शकतो. त्यांनी रिसर्चमध्ये जे आहे का सांगितलेलं आहे की यावरती आपण चांगल्या प्रकारे जे आहे का कीटकनाशक म्हणून पण एकदम चांगल्या प्रकारे दूध हे काम करत असतं. त्यानंतर सहावी जी गोष्ट आहे ती म्हणजे pH, जमिनीचा जो सामू असतो, दूध हे ॲसिडिक असल्यामुळे जे आहे का जमिनीचा जरी समजा pH जास्त झालेलं असेल तर जे आहे का pH कमी होण्यासाठी जे आहे का दुधाचा पण एकदम चांगल्या प्रकारे त्याचा मग रोल आहे आणि दूध हे pH पण कमी करण्यासाठी जे आहे का चांगल्या प्रकारे काम करत असतं. ड्रिप इरिगेशन थ्रू आपण त्याला एक साधारणपणे 5 लिटरपर्यंत आपण त्याला जर जमिनीतून दिले तर त्याचा पण एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का त्यामध्ये ॲसिड असल्यामुळे जे आहे का आपल्याला त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. त्याने सातवी गोष्ट आहे बॅक्टेरियांची वाढ. जर आपण समजा दूध जमिनीतून दिलं किंवा स्प्रेमध्ये जर घेतलं तर जमिनीमधील जे बॅक्टेरियांची जी संख्या आहे ती वाढवण्यासाठी आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे ती मदत होणार आहे. त्याचबरोबर आपलं जे पीक आहे त्याची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, पीक एकदम चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला त्याची मदत होऊ शकते. त्यानंतर आठवी जी गोष्ट आहे ती म्हणजे जे फळ असतो, कुठल्याही पिकाचं फळ असो किंवा पान असो, त्याची चकाकी वाढवण्यासाठी त्याचबरोबर चांगल्या प्रकारे त्याची साईज बनण्यासाठी आपल्याला ते जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला मदत होऊ शकतं. त्याचा प्रामुख्याने कारण म्हणजे हेच की दुधामध्ये जे आहे का प्रोटीन, व्हिटॅमिन्स, हे मिनरल्स हे जे आहे का जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे तर पिकामध्ये हे बदल होण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे त्याची मदत होऊ शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो याचा वापर जो आहे समजा जर आपल्याला फवारणीतून जर करायचं असेल तर फवारणीमध्ये आपण 100 ml ते 200 ml पर्यंत आपण त्याला घेऊ शकतो. त्याचबरोबर जर आपल्याला ड्रिप इरिगेशन थ्रू जर द्यायचं असेल याला तर आपण एकरी 5 लिटरपर्यंत आपण त्याला देऊ शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो दूध आपण कुठलंही घेऊ शकतो, जसं म्हशीचं असो, त्यानंतर गाईचं असो, शेळीचं असो, कुठलंही आपण जे आहे का दूध आपण घेऊ शकतो आणि त्याचा वापर करू शकतो. त्यानंतर आणखीन दूध हे आपण कुठल्याही फवारणीमध्ये त्याला आपण घेऊ शकतो. जसं की समजा कुठले पेस्टिसाईड असतात, बुरशीनाशके, कीटकनाशके, त्याचबरोबर टॉनिक्स वगैरे जे असतं समजा त्यांच्याबरोबर आपण कुठल्याही याच्यासोबत आपण जे एका दुधाचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, दूध सर्व ठिकाणी अवेलेबल असतं, प्रत्येक शेतकऱ्याकडे दूध असतं आणि दुधाचे जे फायदे आहे बरेचसे शेतकऱ्यांना माहिती नव्हते किंवा माहिती असेल पण त्याचा वापर केलेला नव्हता. तर दुधापासून जे एका बरेचसे फायदे आहे, आपण त्याचा एकदम चांगल्या प्रकारे त्याचा वापर करू शकतो. आपले पीक जे आहे कमी खर्चामध्ये आपण चांगले डेव्हलप करू शकतो, उत्पन्नामध्ये भर वाढवू शकतो. शेतकरी मित्रांनो, असेच आपण नवनवीन व्हिडिओ बनवणार आहोत जेणेकरून शेतकऱ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे. त्याचबरोबर कमी खर्चामध्ये आपण आपले उत्पन्न कसं वाढवलं पाहिजे त्याविषयी आपण वेगवेगळे व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. बाजूलाच सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईब करून घ्या. त्याच बाजूला बेल आयकॉन आहे, ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.